महिला वैज्ञानिकांविषयीची माहिती घेणार आहोत. त्याही भारतामधील महिला वैज्ञानिकांची माहिती आज आपण या सत्रात घेऊया. डॉक्टर आनंदीबाई गोपाळराव जोशी पहिल्या महिला भारतीय चिकित्सक होत्या. अमेरिकेतून पाश्चात्य औषधांचा अभ्यास पूर्ण करणारी ती भारतातील पहिली महिलाही होती. आनंदीबाईंचा श्रीमंत वारसा आहे आणि त्यांनी बऱ्याच महिलांना भारत आणि अमेरिकेत वैद्यकीय क्षेत्राकडे नेण्यासाठी प्रेरित केले आहे. परदेशी देशातून पाश्चात्य औषधात दोन वर्षाची पदवी घेऊन शिक्षण आणि पदवी मिळविणारी भारतीय बॉम्बे प्रेसिडेन्सीमधील आनंदीबाई देखील पहिल्या महिला ठरल्या. प्रगतिशील विचारवंत आणि स्त्रियांच्या शिक्षणास पाठिंबा देणारे त्यांचे पती गोपाळराव यांनी त्यांना मिशनरी शाळेत प्रवेश मिळवून दिला आणि नंतर त्यांच्याबरोबर ते कलकत्त्याला राहायला गेले. तेथेच त्यांनी संस्कृत आणि इंग्रजी कसे बोलायचे हे शिकले. अठराशेच्या दशकात पतींनी त्यांच्या पत्नीच्या शिक्षणावर लक्ष केंद्रित करणे अगदी विलक्षण होते. गोपाळराव यांना आनंदीबाईंच्या शिक्षणाच्या कल्पनेने वेड लागले होते आणि त्यांनी औषध शिकावं आणि जगात स्वतःची वेगळी ओळख निर्माण करावी अशी त्यांची इच्छा होती. आनंदीबाईंनी पेनिसेल्व्हेनियाच्या महिला वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश घेतला आणि वैद्यकीय शिक्षणाचा दोन वर्षाचा अभ्यासक्रम पूर्ण केला. आनंदीबाई जोशी आणि कदंबिनी गांगुली बाईंनी पेनिसिल्व्हेनियामध्ये वुमेन्स मेडिकल कॉलेजमधून पाश्चात्य औषधांची पदवी मिळवली. तेथून पाश्चात्य औषधांची पदवी मिळविणारी पहिली महिला डॉक्टर म्हणून आनंदीबाई यांना ओळखले जाते. शिक्षण घेतल्यानंतर आनंदीबाई पुन्हा भारतात आल्या आणि काही काळ कोल्हापूर संस्थानामध्ये त्यांनी नोकरी देखील केली. वयाच्या नवव्या वर्षीच त्यांचा विवाह गोपाळराव जोशी यांच्याशी झाला होता. चौदाव्या वर्षी त्यांनी एका मुलास जन्मही दिला होता, पण ते मूल फार जगू शकले नाही. या दरम्यान आनंदीबाईंचं शिक्षण झाल्यानंतर त्या सतत आजारी असत असे, त्यामुळे त्यांची तब्येत ढासळत चालली होती. यामध्येच त्यांचा अंत झाला. अठराशे सत्याऐंशी साली त्यांचे निधन झाले. परंतु आनंदीबाईंनी भारतीय वैद्यक शाखेमध्ये महिलांनाही प्रवेश मिळवला.